माझा एक मित्र आहे, सकाळ सकाळ ऑफिसला जायच्या घाईत तो रेनकोट विसरला आणि त्याच दिवशी नेमका धोधो पाऊस पडला. दुसऱ्या दिवशी वेधशाळेने सांगितलं की जोरदार पावसाचा इशारा आहे, म्हणून तो रेनकोट टोपी घालून निघाला तर पाऊस नाही पडला पण पठ्ठ्या घामाने भिजला. तुमच्यासोबतही असं होतं का की घाईघाईत चप्पल घालायची, बक्कल नाही लावायचं आणि रिक्षा पकडत असतानाच ठेचकाळून पडायला होतो? बॅड लक खराब नाहीये हा एक सिद्धांत आहे. सुप्रसिद्ध एरोस्पेस इंजिनियर एडवर्ड मर्फीचा हा सिद्धांत. मर्फी दादांच्या मते anything that can go wrong will go wrong, म्हणजे जे काही गंडायचं आहे ते गंडणारच आहे. खरं तर हा लॉ विमानाच्या एकूण सुरक्षेच्या अनुषंगाने त्यांनी बनवला होता, पण लोकांनी त्याचा दर घेऊन आयुष्याशी वगैरे तो जोडून टाकला. विमानाच्या सुरक्षेत एकूण सिस्टीममध्ये जे काही चुकीचं होऊ शकतं ते होईलच असं त्याचं म्हणणं होतं. पण इतिहासात अशी अनेक उदाहरणं आहेत ज्यामध्ये आपण मोठमोठे प्लेन क्रॅश बघितलेत, असे अपघात ज्यात कोणीच वाचलं नाही. भारताच्या इतिहासात, राजकारणात सुद्धा अनेक प्रसिद्ध लोक प्लेन क्रॅशमध्येच गेलेत. पण आजचा हा अपघात कोणत्याही टेक्निकल फॉल्टमुळे नाही तर एका मगरीमुळे झालाय असं मी जर तुम्हाला सांगितलं तर तुमचा विश्वास बसेल? गोष्ट आहे आफ्रिकेतल्या एका देशाची जिथे असंख्य मगरी आढळून येतात. मध्य आफ्रिकेत एक देश आहे डेमोक्रॅटिक रिपब्लिक कांगो अर्थात DRC. त्याच्या बाजूला अजून एक देश आहे रिपब्लिक ऑफ कांगो. दोन्ही खरं तर कांगोच आहेत पण वेगवेगळे आहेत. सध्यापुरतं आपण DRC बद्दल बोलू. DRC हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने आफ्रिकन खंडातला सगळ्यात मोठा देश. लोकसंख्या साधारण 10 कोटी. सगळ्यात मोठं शहर आणि राजधानी किन्शासा. आफ्रिकेतील बहुतांश देशांप्रमाणे DRC सुद्धा एक गरीब देश आहे. भरपूर वनक्षेत्र आहे आणि बहुतेक लोक शहर किंवा खेड्यात स्थायिक आहेत. त्यांना जोडणारं मोठं रस्त्याचं नेटवर्क आहे, मात्र बहुतांश रस्ता कच्चा आहे. प्रवास करणं कठीण आहे. पण DRCच्या लोकांनी एक उत्तम पर्याय शोधलाय. DRCकडे कैक दशक जुनं असं मजबूत एअरलाईन नेटवर्क आहे. प्रवासासाठी विमान हा सोपा पर्याय आहे. देशाच्या राजधानीत 2 विमानतळ आहेत. एक आहे झिली आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि डोमेस्टिकसाठी एन्डोलो विमानतळ. दोन्ही विमानतळ सुसज्ज आहेत. पण बाकीच्या ठिकाणची परिस्थिती बिकट आहे. एअरपोर्ट म्हटलं की आपल्याला एक भव्य दिव्य वास्तू डोळ्यासमोर येते. सुसज्ज रनवे, इत्तमभूत सोयीसुविधा, व्यवस्थित सुरक्षा वगैरे दिसतात. पण कांगो सोडता इतर ठिकाणी एअरपोर्टच्या नावाखाली काय होतं तर एक बिल्डिंग, चिटुकभर मैदानात धावपट्टी आणि आश्चर्य म्हणजे संपूर्ण सिस्टीम एवढ्या गैरसोयींमध्ये सुद्धा नीट चालायची. आपल्याकडे जशी ST आहे, बेस्ट बस आहे, तशी कांगोमध्ये विमानं उडायची. सगळी सिस्टीम लाल परीसारखी. किन्शासा हा मुख्य स्टॉप, तिथे चढायचं आणि किरीला उतरायचं. मध्ये वाटेल तिथे चढता आणि उतरता यायचं. किरीपासून पुन्हा विमानात प्रवासी भरायचे आणि विमान बोकोरो, सेमेंद्वा, बंडुडू हे क्रॉस करून किन्शासामध्ये परतायचं. ना सिक्युरिटी चेक, ना महागडी तिकीटं. वाटेल ते न्या, वाटेल ते आणा आणि निवांत प्लेननी फिरा. आता येऊ 2010 मध्ये. ऑगस्टचा महिना होता. झालं असं की या बस वजा विमानात माणसं बसली आणि एन्डोलो एअरपोर्टवरून विमानाने झेप घेतली. हे 2 इंजिन असलेलं एक छोटं विमान होतं ज्यात सहसा माल वाहून न्यायचा किंवा स्काय डायव्हिंगसाठी त्याचा वापर केला जायचा. हे विमान खूप जुन्या शस्त्रागाराचा भाग होतं जी DRCला अमेरिकेकडनं मिळालेली. या विमानात सीट बसवल्या असत्या तर 18-20 लोक आरामात बसू शकत होते आणि मागच्या भागात आपलं सामान सुद्धा ठेवू शकत होते.
आता येऊ 25 ऑगस्ट 2010 या दिवसाकडे. त्या सकाळी विमान उडवणारा पायलट स्वतः फिलेअर कंपनीचा मालक होता. त्याचं नाव डॅनी फिल्मेट आणि त्याचा सहवैमानिक होता विल्सन. विल्सन हा 39 वर्षीय ब्रिटिश नागरिक होता आणि अलीकडेच त्याने केबिन क्रूची नोकरी सोडली होती आणि पायलट म्हणून तो काम करायला लागलेला. त्या दिवशी एंडोलो एअरपोर्टवरून टेक ऑफ करणाऱ्या विमानातल्या बहुतेक जागा रिकाम्या होत्या. मात्र पुढचा स्टॉप किरी होता, जिथे जास्त लोक चढणार होते. किरीहून विमान बोकोरो आणि नंतर सेमेंद्वा इथे पोहोचलं. विमान प्रवासाचा शेवटचा टप्पा सेवेंद्वा इथून सुरू झाला. विमान इथून बुंडुडू आणि मग परत एंडोलोला यायचं. पण झालं असं की बुंडुडूला उतरण्याच्या काही वेळ आधीच फ्लाईटमध्ये काहीशी अडचण यायला लागली. ही समस्या विमानाच्या बॉडीमध्ये किंवा प्रवाशांमध्ये नाही, तर मागच्या कार्गोच्या भागात जाणवत होती, जिथे सगळं सामान ठेवलं होतं. कार्गोमध्ये एक डफल बॅग ठेवलेली, जी कदाचित सेमेंद्वामधून चढवण्यात आलेली. जसं आपण आधीच म्हटलं, विमानाची सुरक्षा इतकी दिव्य होती की ना सिक्युरिटी चेक होता ना सिक्युरिटी बेल्ट, कशाचाच काही पत्ता नाही. एक चेकिंग मशीन नावापुरतं ठेवलेलं, ज्यातून फक्त आवाज यायचा, पण प्रत्यक्षात कोणी बॉम्ब जरी विमानात नेला असता तरी कळणार नाही एवढा कमालीचा ढिसाळ कारभार. अशाच चेक केलेल्या एका बॅगमध्ये बंडुडूचा स्टॉप येण्याआधी काहीशी हालचाल जाणवली. आधी कोणाला काहीच कळलं नाही. मग त्या बॅगेतनं दोन डोळे दिसले आणि एक तोंड बाहेर आलं. इथे बंडुडूमध्ये लोक विमान यायची वाट बघत होते. त्यांना काही कळायच्या आत लँड होण्याआधीच विमान खालच्या दिशेला वळलं आणि एका छताशी त्याची टक्कर झाली. तेवढ्या जोरात आपटलं की विमानाच्या बॉडीचा पार चुराडा झाला. असं होऊनही विमानाला आग लागली नाही. त्यामुळे अधिकाऱ्यांना हा अपघात इंधन संपल्याने झाला असं वाटलं. या जबरदस्त अपघातात 18 जणांचा मृत्यू झाला. पायलट, को पायलट सुद्धा वाचले नाहीत. को पायलट ब्रिटिश असल्याने साहजिक ब्रिटिश अधिकाऱ्यांनी यात रस दाखवला. त्यांना या मृत्यूचं कारण समजून घ्यायचं होतं. कांगोकडे पुरेशी संसाधनं नव्हती, त्यामुळे त्यांनी पटकन तपास आटोपला आणि इंधन संपल्यानेच अपघात झाल्याचं सांगितलं. ब्रिटिश अधिकाऱ्यांचं काही समाधान झालं नाही. त्यांनी कांगोहून विमानाचा एक ब्लॅक बॉक्स मागवला. ब्रिटिशांनी स्वतः एका तज्ज्ञ माणसाची नियुक्ती केली, त्याचं नाव टिमोथी अँटकिसन. काही लिमिटेड पुराव्याच्या आधाराने अँटकिसनने एक थिअरी मांडली. सोप्या भाषेत सांगायचं तर वळण घेत असताना एक अँगल जास्त झुकल्याने विमानाचा बॅलन्स गेला आणि त्यामुळे विमान क्रॅश झालं. पण मामला इथंच संपला नाही. पिशवीतून बाहेर आलेल्या त्या दोन डोळ्यांचा आणि एका तोंडाचा एक जबरदस्त किस्सा समोर आला. एका मासिकात एक बातमी प्रसिद्ध केलेली. विमान अपघातात एक महिला बचावली होती. तिला खूप दुखापत झालेली, त्यामुळे अपघातानंतर ती लगेचच काही सांगू शकली नाही. पण रिकवर झाल्यानंतर तिने आपली कहाणी सांगितली, ती अशी होती. त्या दिवशी विमानाच्या कार्गो सेक्शनमधल्या बॅगेतून बाहेर पडलेलं ते तोंड आणि दोन डोळे एका मगरीचे होते. काही क्षणात मगर सरपटत पिशवीतून बाहेर आली आणि केबिन भोवती घुटमळू लागली. एखाद्याच्या अपेक्षेप्रमाणे विमानात गोंधळ उडाला, ज्यामुळे फ्लाईट अटेंडंट घाबरला आणि विमानाच्या पुढच्या दिशेने धावला. मगर एक एक पाऊल पुढे सरकत होती आणि इथे भीतीमुळे प्रवाशांची अवस्था बिकट झालेली. मगर मागे हटण्याचा प्रयत्न करत होती आणि तिच्यापासून वाचण्याच्या प्रयत्नात दुर्दैवाने बहुतेक प्रवासी हे पुढच्या दिशेने आले आणि केबिनच्या जवळ जाऊन पोहोचले. विमानाचं बहुतेक वजन पुढच्या भागात गेल्यानं सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीवर परिणाम झाला.
विमान अस्थिर झालं, विमानाचं नियंत्रण सुटलं, तोल गेला आणि हेलकावे खात विमान खाली आलं, छताला जोरदार आपटलं आणि क्रॅश झालं. त्या अपघातात ती एकटीच नाही वाचली, तर अजून एक गोष्ट वाचली, ती म्हणजे ती मगर. पण खाली असलेल्या उतारूंनी तिला मारून टाकलं असं समोर आलं. त्यानंतर ही मगर तस्करीच्या उद्देशाने नेली जात होती असं समोर आलं. ही नेण्यात क्रूपैकीच कोणीतरी मदत केली असावी असा अंदाज वर्तवला, पण काहीच उपयोग झाला नाही, कारण ती शक्यता पडताळून पाहायला कोणी जिवंतच नव्हतं. विमान अपघात तोही एका मगरीमुळे. एवढ्या ड्रामॅटिक पद्धतीने झालेल्या अपघाताची ही स्टोरी एवढी मसालेदार होती की प्रत्येक न्यूजपेपरच्या हेडलाईन्सचा तिने सहज ताबा मिळवला. मगरीची तस्करी हाही एक विषय चघळला गेला. या स्टोरीचे किस्से प्रत्येकाने रंगवून मसाला वाढवून सांगायला सुरुवात केली. मात्र ही स्टोरी अधिकाऱ्यांच्या काही पचनी पडली नाही. त्यांच्या मते अपघाताचं खरं कारण ही तांत्रिक समस्याच होती. त्या दिवशी नेमकं काय घडलं हे जाणून घ्यायला त्यांना ब्लॅक बॉक्सची आवश्यकता होती, पण तो कधी नीट तपासलाच गेला नाही. पण ही मगरीची घटना एक सॉलिड दंतकथा बनली. सत्य काय हे कोणाला कधी कळलं नाही आणि आता ते स्पष्टही होणार नाही. पण काही रिपोर्टनुसार असं म्हटलं गेलं की कांगोची अनेक लोक प्लेनमधून अनेक वेळा शिस्तीत बकऱ्या, कोंबड्या अशी जनावरं सराईतपणे घेऊन जायची. आता हे खरं की खोटं त्यांनाच माहीत, पण हा प्लेन क्रॅशचा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी लगावबत्ती चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.